गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण एका कुत्र्याने कशा प्रकारे तोडला यमराजाचा गर्व ही अत्यंत ज्ञानवर्धक कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मौर्या लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल ही कथा ऐकल्यावर आयुष्यात कधीच तुम्ही दुःखी होणार नाही ही कथा खूपच जास्त ज्ञानवर्धक आणि शिक्षाप्रत असणार आहे ही कथा तुम्हाला एक चांगली शिकवण नक्कीच देणार आहे या कथेमध्ये मध्ये आपण जाणून घेणार आहोत की एका कुत्र्याने गर्व कशा प्रकारे तोडला कुत्र्यासमोर यमराजाला त्याची हार कशा प्रकारे पत्करावं लागली हे आपण जाणून घेणार आहोत ही कथा खूपच जास्त प्रेरणादायक आहे एका नगरात एक धनवान शेठ राहत होते त्याने एक कुत्रा पाळला होता त्याचा तो कुत्रा खूप जास्त इमानदार होता तो त्याचं काम नेहमी इमानदारी

मित्रांनो वेळ पुढे पुढे सरकत होता त्या शेठची भगवान विष्णू प्रतिभक्ती दिवसेगणित वाढतच होती एके दिवशी भगवान विष्णू त्या शेठला प्रसन्न झाले आणि शेठच्या समोर येऊन ते प्रकट झाले आणि भगवान विष्णू शेठला म्हणाले हे शेठ तुम्हाला काय हवं आहे ते सांगा मी तुझ्या तपश्चर्येने तुझ्या भक्तीने तुझ्या पूजा अर्चनाने खूप जास्त प्रसन्न झालो आहे मित्रांनो भगवान विष्णूला समोर पाहून तो शेठ खूपच खुश होतो शेठ भगवान विष्णूला म्हणाला हे प्रभू मला आणखी काहीच नको वर, का मला कोणताही वरदान नको आहे शेठने त्याच्याजवळ कोरा कागद होता तो बाहेर काढला आणि भगवान विष्णूंना म्हणाला हे प्रभू तुम्ही याच्यावर तुमची स्वाक्षरी करा भगवान विष्णू म्हणाले हे कशासाठी मी याच्यावर स्वाक्षरी का करू तेव्हा शेठ म्हणाला हे प्रभू मला या जगाला दाखवून द्यायचं आहे की मला स्वतः देवाने दर्शन दिलं आहे माझं देवासोबत बोलणं झालं आहे कारण की ही दुनिया देवावर विश्वास ठेवत नाही आणि जर तुम्ही या कोऱ्या कागदावर सही केलेत आणि जेव्हा मी हा कागद या दुनियेतील लोकांना दाखवेन तेव्हा त्यांचा माझ्यावर विश्वास बसेल की या जगात देवसुद्धा आहे आणि देवासोबत माझं बोलणं झालं आहे मित्रांनो भगवान विष्णू म्हणाले ठीक आहे तो कागद माझ्याजवळ दे त्या शेठने लगेच तो कागद प्रभूजवळ दिला आणि भगवान विष्णूने त्या कोऱ्या कागदावर त्यांची सही केली आणि लगेचच तो कागद शेठजवळ दिला तो कागद शेठने त्याच्या खिशामध्ये ठेवला देवाला प्रणाम केला आणि त्यानंतर भगवान विष्णू अंतर्ध्यानात विलीन झाले मित्रांनो शेठ खूपच खुश होता शेठ तो कागद ज्याच्यावर भगवान विष्णूने त्यांची सही केली होती तो कागद नेहमी त्यांच्या खिशात ठेवायची दिवस पुढे पुढे सरकत होते एके दिवशी काय झालं मित्रांनो त्या शेठचा जो कुत्रा होता तो मेला त्यानंतर तो कुत्रा यमराजाजवळ पोहोचला यमराजाने त्या कुत्र्याच्या आयुष्यातील सर्व कर्म पाहिले तेव्हा यमराज कुत्र्याला म्हणाला हे श्वान तू तर खूपच इमानदार आहेस तू तुझ्या मालकाचं काम पूर्ण इमानदारीने करत होतास तू कुत्रा असूनही तू कोणतेही वाईट कर्म केला नाहीस ज्या वाईट कृत्याची मी तुला शिक्षा देऊ शकेल तू तुझ्या तु तु जीवनात खूप चांगले कर्म केले आहेस तू कोणालाही त्रास कोणाला नाहीस तू तुझ्या मालकाच्या घराची प्रामाणिकपणे राखण केलीस चांगले कर्म केला आहेत आणि म्हणूनच हे श्वान मी तुझ्यावर खूपच जास्त प्रसन्न आहे आता तू सांग तुला कुठे जायचं आहे तुला काय बनायचं आहे तुझी जी इच्छा असेल मी ती तुला नक्कीच बनवेल मित्रांनो यमराजाचे हे शब्दा हे शब्द ऐकून म्हणतो यमराज तुम्ही मला कुठल्याही पाठवा मी त्या योनीत जाण्यासाठी तयार आहे परंतु हे यमराज तुम्ही मला योनीमध्ये पाठवू नका म्हणजेच मला मनुष्य बनवू नका यमराजने विचारले हे श्वान तू असं का बोलत आहेस मनुष्य जन्म तर भाग्याने मिळतो चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये मनुष्य योनी, योनी सर्वश्रेष्ठ आहे सर्व देवतांची इच्छा असते की एकदा तरी मनुष्य जन्म मिळावा आणि तू म्हणत आहे मला मनुष्य बनवू नका अरे मनुष्य जन्म तर सर्वश्रेष्ठ आहे तू असं का म्हणत आहेस मित्रांनो यमराजाची बोलणं ऐकून तो कुत्रा म्हणतो हे यमराज मी मानतो की मनुष्य जन्म हा सर्वश्रेष्ठ आहे परंतु तुम्हाला हे माहीत नाही की मानव जेव्हा गर्भात असतो तेव्हा तो उलटा लटकलेला असतो तेव्हा तो, तो।, तो देवाजवळ हीच प्रार्थना करत असतो की मला या गर्भातून बाहेर काढ मी या जगात जाईन तेव्हा तुझ्या नेहमी गुणगान गाईन तुझी भक्ती करेन तसेच धर्माचा पालन करेन सर्वांची मदत करेल परंतु जेव्हा हा मनुष्य गर्भातून बाहेर येतो जेव्हा या जगात त्याचा जन्म होतो तेव्हा तो, तो हळूहळू सर्व काही विसरून जातो गर्भात असताना त्याने जे काही देवाला वचन दिलेले असते ते सर्व तो विसरून जातो तो इतका स्वाती बनतो इतका लालची बनतो की तो सर्व काही विसरून जातो कुत्रा म्हणतो हे यमराज बसू देत नाही आणि ईर्ष्या त्याला नेहमी सतावत असते कारण माणूस इतका लालची बनतो इतका स्वाती बनतो की तो स्वतःलाच विसरून जातो माझं जा कोण आहे मला याच्यासोबत कसं वागायला हवं सर्व नातेसंबंध तो विसरून जातो इतका तो लालची बनतो आणि दुसऱ्यांच्या प्रती तो खूप जास्त ईर्ष्या ठेवतो आणि त्याच ईर्षेमुळे तो आरामात बसू सुद्धा शकत नाही कुठले चांगले कर्म करत नाही आणि दुसऱ्यांनाही करू देत नाही ना तो शांततेत राहतो ना दुसऱ्यांना शांततेत राहू देतो तो इतका दृष्ट बनतो कारण की त्याच्यामध्ये लालच आणि स्वार्थ उत्पन्न होतो त्याचे ते लालच आणि स्वार्थ त्याला शांततेत बसू देत नाही आणि इतकंच नाही तर माणूस त्याच्या स्वार्थात लालचीपणामुळे देवालाही फसवत असतो यमराजाने विचारलं हे श्वान हे कसं तेव्हा कुत्रा म्हणतो हे यमराज मनुष्य प्राणी देवाला अशा प्रकारे फसवतो की जेव्हा मनुष्याचा स्वार्थ असतो तेव्हा तो देवाच्या मंदिरात जातो आणि म्हणतो हे प्रभू माझं हे काम व्यवस्थित होऊ दे मी तुझं यज्ञ करेन तुझे गुणगान गाईन खूप सारे दानधर्म करेन आणि देवाच्या कृपेने जेव्हा त्याचं ते काम व्यवस्थित पार पडते तेव्हा तो खूप जास्त खुश होतो आणि जेव्हा त्याने देवाला दिलेल्या वचन पूर्ण करण्याची वेळ येते तेव्हा तो, तो मंदिरात जातो आणि देवासमोर प्रार्थना करतो आणि म्हणतो हे देवा हे सर्व तर तुझेच आहे तूच दिले आहेस माझं काय आहे काहीच नाही आणि अशा प्रकारे त्याने दिलेले वचनही तो मोडून टाकतो तर अशा प्रकारे हे यमराज हा मनुष्य प्राणी या जगामध्ये खूप जास्त स्वार्थी बनला आहे तो त्याच्या स्वार्थासाठी त्याचे जे नातेवाईक असतात त्यांचे हितचिंतक असतात त्यांना सुद्धा तो विसरून जातो इतकंच नाही तर त्याच्या स्वार्थासाठी त्याला जर त्याच्या सख्या लोकांनाही मारण्याची वेळ आली तरीही तो मागे पुढे पाहत नाही आणि म्हणूनच हे यमराज मी मनुष्याचे वागणं पाहून खूप जास्त त्रस्त झालो आहे माझी तुम्हाला हीच प्रार्थना आहे की मला मनुष्याचा जन्म देऊ नका मित्रांनो कुत्र्याचं असं बोलणं ऐकून हे श्वान तू असं म्हणत आहेस की मनुष्य जो आहे तो देवाला सुद्धा फसवतो कुत्रा म्हणाला हो यमराज मनुष्य हा इतका चालक प्राणी आहे की तो देवाला सुद्धा फसवू शकतो परंतु मित्रांनो यमराजाला कुत्र्याचं हे बोलणं पटलं नाही यमराज बोलला हे श्वान ठीक आहे मी तुझ्यासोबत पैंज लावतो मी तुझ्या मालकाला तुझ्या शेठला जिवंतच इथे बोलवतो बघूया त्यांचं वागणं कसं आहे तो सुद्धा चालक आहे का जो देवाला सुद्धा चुना लावू शकतो कुत्र्याने म्हंटल हे यमराज तुम्ही ऐकणार नाही तुम्हाला तो कसा फसवतो आणि तुमच्या यम लोकात येऊन कशा प्रकारे गोंधळ निर्माण करतो यमराज म्हणाला हे श्वान ठीक आहे परंतु जर असं झालं नाही तर मी तुला नरकात पाठवून देईल कुत्रा म्हणाला हो ठीक आहे मित्रांनो यमराज त्याच्या दूतांना पृथ्वीवर पाठवतो आणि त्या शेठला जिवंतच यमलोकात बोलावून घेतो यमराजाच्या सांगण्यावरून यमदूत त्या शेठच्या घरी पोहोचतात आणि त्याला जिवंतच घेऊन यमलोकात येत असतात रस्त्यात जेव्हा त्या शेठचे डोळे उघडतात तेव्हा तो पाहतो तर यमदूत त्याला जिवंतच घेऊन चालले आहेत तेव्हा शेठने ते त्या दूतांना विचारलं तुम्ही लोक कोण आहात आणि मला कुठे घेऊन चालला आहात तेव्हा यमदूत म्हणाले हे शेठ आम्ही यमदूत आहोत आमचे प्रभू यमराज यांनी आम्हाला तुमच्याकडे पाठवले आहे तुम्हाला यमलोकात घेऊन येण्यासाठी तुमचा जो कुत्रा मेला होता त्याच्यासोबत आमच्या प्रभूने पैंज लावली आहे शेठने विचारलं कोणती पैंज लावली आहे तेव्हा ते, ते यमदूत शेटला सर्व कहाणी सांगतात आणि पुढे म्हणतात हे शेठ तुमचा कुत्रा असं म्हणत आहे की या पृथ्वीवर जे मनुष्य आहे ते देवाला सुद्धा फसवू शकतात कारण त्यांच्याकडे अशा प्रकारचा चार लाख डोकं आहे आणि यमराजाने कुत्र्यासोबत पैंज लावली आहे की जर कुत्र्याचं म्हणणं खोटं ठरलं तर त्या कुत्र्याला यमराज नरकात टाकून देते मित्रांनो शेठजवळ जो कागद होता त्याच्यावर भगवान विष्णू महाविष्णूंची सही होती तो कागद शेठ नेहमी त्यांच्या खिशामध्ये ठेवायचा त्या कागदाला लगे त्यांनी लगेचच बाहेर काढलं आणि त्याच्यावर काहीतरी लिहिलं आणि पुन्हा त्यांनी तो कागद खिशात ठेवला थोड्या वेळानंतर यामधून शेठला जिवंत घेऊन यमपुरीमध्ये पोहोचतात यमपुरी पोहोचल्यावर यमराज त्यांच्या सिंहासनावर बसलेले होते तिथेच नेऊन यमदूत यमराजासमोर शेठला उभं केलं मित्रांनो जसं शेठ यमराजाला पाहतो तेव्हा शेठ खिशातून तो कागद काढतो ज्याच्यावर शेठने काहीतरी लिहिलेलं असतं आणि ज्याच्यावर भगवान महाविष्णूंची सही सुद्धा असते तो कागद त्यांनी यमराजाच्या हातामध्ये दिला यमराजाने जसं त्या कागदावर लिहिलेलं वाचलं तेव्हा यमराज ताबडतोब शेठच्या पायाजवळ येऊन बसले आणि त्या शेठला त्याच्या सिंहासनावर बसवलं मित्रांनो शेठ यमराजच्या सिंहासनावर बसला आणि यमराज हा शेठच्या चरणामध्ये बसला होता आणि जेव्हा शेठ तेथील ते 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 राजा बनला तेव्हा त्याने तेथील ते ते सर्व कायदे बदलले त्यांनी यमराजला तेथील द्वारपाल बनवले सर्व कायदे त्यांनी बदलले शेठने विचार केला की एके दिवशी मला सुद्धा इथे यायचं आहे मग काहीतरी करूनच जावे मित्रांनो शेठने काय केलं तर नरकामध्ये जे पण लोक होते त्या सर्वांना नरकातून काढून स्वर्गात पाठवले आणि नरकाचा द्वार बंद करून टाकले जेव्हा सर्व नरकवासी स्वर्गात पोहोचले तेव्हा स्वर्गातील सर्व कर्मचारी खूपच त्रस्त झाले ते, ते विचार करू लागले हे सर्व काय चालू आहे हा यमपुरी मध्ये कोण आला आहे जेव्हा त्या कर्मचाऱ्यांनी यमाच्या महलात येऊन ते ते पाहिलं तेव्हा त्यांनी पाहिलं की यमराज दरवाजावर पहारा देत आहेत आणि एक जिवंत मनुष्य यमराजाच्या सिंहासनावर बसला आहे आता ते सर्व कर्मचारी सर्व देवतांना काळजी वाटू लागली की हे सर्व काय घडत आहे मित्रांनो अशा प्रकारे त्रस्त झालेले सर्व देवता भगवान विष्णूं जवळ गेले आणि भगवान विष्णू यांना त्यांनी सर्व कहाणी सांगितली आणि सांगितलं की हे भगवान यमराज स्वतः यमपुरीमध्ये दे पहारा देत आहेत आणि सर्व नरकवासी यांना स्वर्गात पाठवण्यात आला आहे प्रभू तुम्ही काहीतरी करा हे सर्व काय चालू आहे भगवान विष्णू म्हणाले जर यमराज यमपुरीला पहारा देत आहे मग यमराजाच्या सिंहासनावर कोम बसले आहे मित्रांनो तेव्हा ते देवता म्हणू लागले हे प्रभू आम्हाला माहित नाही तो कोण आहे मित्रांनो भगवान विष्णूंनी यमराजाला त्यांच्याजवळ बोलावून घेतले आणि यमराजाला विचारलं की हे सर्व काय चालू आहे तू यमपुरीचा रखवालदार कधी झालास तू तर यमपुरीचा राजा होतास मग आता तिथला राजा कोण आहे तेव्हा सर्व कहाणी भगवान विष्णूंना सांगतात आणि म्हणतात हे प्रभू ही तुमची कसली लीला आहे ज्यामुळे मी द्वारपाल बनलो आहे आणि त्या मनुष्याने सर्व नरकवासी यांना स्वर्गात पाठवले सर्व कायदे त्याने बदलले आहेत अशी तुमची लिला ही कसली आहे मित्रांनो भगवान विष्णू जेव्हा यमराजाचं ते हे बोलणं ऐकतात तेव्हा ते म्हणतात हे यमराज मी तर असा कोणताही मनुष्य मध्ये पाठवला नाही आणि मी असं काहीही त्या कागदावर लिहिले सुद्धा नाही आणि मी कोणताही असा आदेश दिला नाही की या मनुष्याला राजा बनवा आणि तुम्ही स्वतः द्वारपाल बना चला जाऊन पाहायला हवं मित्रांनो भगवान विष्णू यमपुरीमध्ये पोहोचले जिथे ते शेठ यमराजाच्या सिंहासनावर विष्णू पोहोचले तेव्हा भगवान विष्णूना ते पाहून तो शेठ सिंहासनावरून उठतो आणि भगवान विष्णूंच्या चरणाशी जाऊन बसतो आणि म्हणतो हे प्रभू मला माफ करा या यमराजाने माझ्या कुत्र्यासोबत पहिजे लावले होते की मनुष्याचं डोकं खूप जास्त चालक असतो आणि म्हणूनच त्यांनी मला जिवंत प्रसन्नपणे या यमलोकात घेऊन आले आणि मी या यमराजाला दाखवून देत होतो की मनुष्याचं डोकं किती चालक आहे आणि हे प्रभू आम्हाला तुमचे दर्शन मिळाले मी खूपच जास्त धन्य झालो आहोत तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की हे यमराज तुम्हाला जिवंत मनुष्याला इथे बोलवण्यास कोणी सांगितलं कारण तुम्हाला माहित नाही की जिवंत मनुष्याचं खूप चालाक डोकं असतं तो इतका चतुर असतो की तो इथे येऊन काहीतरी गोंधळ नक्कीच करू शकतो आणि म्हणूनच तर मनुष्य प्राण्याला मेल्यानंतर तिथे आणले होते कारण मेल्यानंतर त्यांच्यामध्ये जे काही दोष असतात जो काही चतुरपणा असतो तो त्यांच्या शरीरासोबतच निघून जातो आणि तू एका जिवंत मनुष्याला इथे बोलवून आणले आहेत मित्रांनो इकडे भगवान विष्णू यमराजाला समजावत होते तर दुसरीकडे त्या कुत्र्याने शेठला विचारले की तुम्ही इथे आहात आणि मला पुन्हा तुमचं नोकर बनून इथे राहायचंच आहे परंतु मला एक गोष्ट सांगा की तुम्ही त्या कागदावर असं काय लिहिलं होतं की ज्यामुळे यमराजाने त्यांचं सिंहासन तुम्हाला दिलं आणि ते स्वतः तुमच्या पायाशी जाऊन बसले तेव्हा शेठने कुत्र्याच्या कानात सांगितलं की हे श्वान मी त्या कागदावर लिहिलं होतं की मी या जिवंत आहे माझा आदेश आहे की या मनुष्याला तू तुझ्या सिंहासनावर बसव तुझ्या नगरीचा राजा याला बनव आणि स्वतः द्वारपाल बन हेच मी त्या कागदावर लिहिलं होतं ज्याच्यावर भगवान विष्णूंची सही होती आणि यमराजाकडे मी तोच कागद दिला आणि तेच झाले जे मी त्या कागदावर लिहिले होते यमराजाने मला त्याच सिंहासन दिलं आणि स्वतः द्वारपाल बनला मित्रांनो दुसरीकडे भगवान विष्णूंनी यमराजाला सर्व समजावून सांगितलं आणि ते तिथून निघून गेले आणि त्यानंतर शेठला सुद्धा पृथ्वीवर पुन्हा पाठवण्यात आलं तर मित्रांनो त्यानंतर तो कुत्रा यमराजाला म्हणाला बोला यमराज माझं म्हणणं खरं आहे ना माणसाच्या चतुर डोक्यासमोर देवाला सुद्धा हार मानावी लागू शकते म्हणाला हे श्वान तू खरं म्हणत आहेस जर एका जिवंत माणसाला इथे बोलवलं तर तो इथे गोंधळ निर्माण करू शकतो देवतांना तो हैराण करू शकतो तुझं म्हणणं खरं आहे त्यानंतर तो कुत्रा म्हणाला म्हणूनच हे यमराज मी म्हणत आहे की मला मनुष्य बनवू नका कारण मनुष्य खूप स्वार्थी आहे खूप लोभी आहे खूप लालची आहे तो त्याच्या स्वार्थासाठी कोणताही कर्म करण्यास तयार होतो तो त्याचे सर्व नियम कायदे त्याचा धर्म विसरून जातो तो, तो आमच्या जा सारख्या मुख्या प्राण्यांच्या जीवाला सुद्धा समजून घेत नाही आणि तो आम्हाला सुद्धा नुकसान पोहोचवण्यास मागचा पुढचा विचार करत नाही आणि म्हणूनच मला मनुष्याचा जन्म नको आहे मित्रांनो कुत्र्याचं बोलणं यमराजाला अगदी चांगल्या प्रकारे समजलं आहे त्यानंतर यमराज त्याच्या सिंहासनावर जाऊन बसतो आणि पुन्हा यमपुरीचे सर्व कार्य आपल्या हातामध्ये घेतो आणि त्या कुत्र्याला स्वर्गाच्या मार्गाला पाठवले जाते तर मित्रांनो तुम्हाला ही शेठची आणि कुत्र्याची यमराजाची कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद